नमस्कार. आज चैत्र शुक्ल तृतीया शके एकोणीसशे छत्तीस सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. राज्यामध्ये ठाणे सर्वात मोठा तर रत्नागिरी सिंधुदुर्ग सर्वात लहान मतदारसंघ. नववर्ष स्वागत यात्रेनंतर महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांची उल्लेखनीय कामगिरी आणि कल्याण लोकसभा मतदारसंघातून मोठं शक्ती प्रदर्शन करत शिवसेनेच्या डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा अर्ज दाखल. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
राज्यामध्ये ठाणे लोकसभा मतदारसंघ हा मतदारांच्या दृष्टीनं सर्वात मोठा तर रत्नागिरी सिंधुदुर्ग हा मतदारांच्या दृष्टीनं सर्वात लहान मतदारसंघ ठरला आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीनं राज्यातील गडचिरोली चिमूर हा मतदारसंघ सर्वात मोठा असून या मतदारसंघाचं क्षेत्रफळ हे सतरा हजार चारशे पंधरा चौरस मीटर आहे. राज्यामध्ये अठ्ठेचाळीस मतदारसंघ असून राज्यात तीन टप्प्यात मतदान होणार आहे. छप्पन्न हजार एकशे बेचाळीस ठिकाणी एकोणनव्वद हजार चारशे एकोणऐंशी मतदान केंद्र असणार आहेत. राज्यामध्ये सात कोटी एकोणनव्वद लाख सहासष्ट हजार सहाशे बेचाळीस मतदार आहेत. यापैकी जवळपास नव्वद टक्के मतदारांना छायाचित्रासह ओळखपत्राचं वाटप झालं आहे. तीन कोटी चौऱ्याऐंशी लाख नऊ हजार तीनशे अठ्ठावीस पुरुष मतदार तर तीन कोटी एकोणचाळीस लाख वीस हजार पाचशे त्र्याहत्तर महिला मतदारांना ओळखपत्राचं वाटप झालं आहे. गेल्या निवडणुकीत एकूण मतदानाच्या अठरा टक्के मतं भारतीय जनता पक्षाला, एकोणीस पूर्णांक एकसष्ट टक्के मतं काँग्रेसला, एकोणीस पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतं राष्ट्रवादी काँग्रेसला तर शिवसेनेला सतरा टक्के मतं मिळाली होती.
नववर्ष स्वागताच्या निमित्तानं काढलेल्या स्वागत यात्रेदरम्यान ठाणे महापालिकेच्या सफाई कामगारांनी उल्लेखनीय कामगिरी केली. मात्र या कामगिरीची फारशी दखल घेतली गेली नाही. दरवर्षी कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे नववर्षाच्या निमित्तानं स्वागत यात्रा काढली जाते. या स्वागत यात्रेनंतर मोठा कचरा सर्वत्र जमा होतो. जेवढी स्वागत यात्रा पाहताना सुंदर दिसते तेवढीच वाईट परिस्थिती स्वागत यात्रा रस्त्यावरून गेल्यानंतर रस्त्यांची झालेली पाहायला मिळते. स्वागत यात्रेच्या मार्गावर अनेक ठिकाणी स्वागत यात्रेवर पुष्पवृष्टी केली जाते. स्वागत यात्रेत सहभागी असलेल्या ठाणेकरांसाठी विविध ठिकाणी अगदी आईस्क्रीम पासून पाण्यापर्यंत विविध पदार्थांचं वाटप केलं जातं. यामुळे रस्त्याच्या कडेला रिकाम्या बाटल्या, प्लास्टिकचे ग्लास, कागद, फुलं अशा विविध गोष्टींचा ढीग होतो. मात्र याची योग्य विल्हेवाट लागावी यासाठी आयोजक अथवा ठाणेकर कुणीच प्रयत्न करताना दिसत नाहीत. स्वागत यात्रा गेल्यानंतर रस्त्यांची परिस्थिती भयानक दिसते, पण यावेळी महापालिकेचे सफाई कर्मचारी कामाला येतात. स्वागत यात्रा ज्या ठिकाणी संपलेली असते त्याच्या शेवटी महापालिकेचे कर्मचारी स्वागत यात्रेच्या मागोमाग रस्त्यावरील कचरा गोळा करण्यासाठी फिरत असतात. रस्त्यावर निर्माण झालेला कचरा त्वरित गोळा केल्यामुळे रस्ताही स्वच्छ आणि सुंदर दिसतो. महापालिकेच्या सफाई कामगारांच्या या कामाची दखल मात्र कोणत्याच पातळीवर घेतली गेल्याचं दिसत नाही. यंदाही स्वागत यात्रा संपल्यानंतर महापालिकेचे कर्मचारी रस्त्याची स्वच्छता करताना पाहायला मिळत होते आणि त्यामुळेच स्वागत यात्रा गेल्यानंतर रस्त्यावर फारसा कचरा दिसत नाही.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. Thanevarta डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम Thanevarta डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत Thanevarta ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
कोल्हापूरहून नागाचं विष विक्रीसाठी आलेल्या आणखी दोघांना पोलिसांनी जेरबंद करण्यात यश मिळवलं आहे. कोल्हापूरहून काही जण नागाचं विष आणून मुंबईत विकतात अशी माहिती ठाणे पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी एक बनावट सौदा केला.
एक लिटर विषाचा भाव एक कोटी रुपये असल्याचं सांगून त्यांच्याकडून अर्धा लिटर विष आहे असं सांगण्यात आलं. हे विष घेऊन आलेल्या प्रकाश निर्मले, संतोष पाटील, रवींद्र सुतार आणि निलेश पाटील या चौकडीला कापूरबावडी येथील एका हॉटेलमध्ये बनावट ग्राहक पाठवून पोलिसांनी बेड्या ठोकल्या. हे विष नशेसाठी तसंच औषधासाठी वापरलं जात असून यामागे आंतरराष्ट्रीय टोळी असावी अशी शक्यता पोलिसांकडून व्यक्त केली जात होती. ही चौकडी सर्पमित्र असावी असा अंदाज करून पोलिसांनी तपास सुरू केला होता. पोलिसांच्या चौकशीत यामागे आंतरराष्ट्रीय टोळी असल्याचं लक्षात येताच पोलिसांनी आणखी दोघांना जेरबंद करण्यात यश मिळवलं. यापैकी अरुण परीट यानंच नागाचं विष विक्री करण्यासाठी या चौकडीला मुंबईत आणलं होतं, तर दुसरा अमोल पवार याला विष विक्री करण्याबाबत माहिती होती. हे दोघे कोल्हापूर, राधानगरी ते सिंधुदुर्ग या परिसरात असलेल्या जंगलातून साप पकडायचे आणि त्याचं विष काढायचे. बाजारात नागाचं विष येतं, पण ते कुठून येतं याची पोलिसांना कल्पना नव्हती. संजय गांधी उद्यानातील वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या मदतीनं ठाणे पोलीस या टोळीपर्यंत पोहोचू शकले. सध्या या आंतरराष्ट्रीय टोळीत आणखी कोण कोण काम करतं याचा तपास सुरू आहे. बहुचर्चित ठरलेल्या कल्याण लोकसभा मतदारसंघातून शिवसेना भारतीय जनता पक्षाचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उल्हासनगर येथील प्रांत कार्यालयात निवडणूक अधिकारी मिलिंद गवादे यांच्याकडे त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. कल्याण लोकसभा मतदारसंघ शिवसेनेनं प्रतिष्ठेचा केला असून कोणत्याही परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या आनंद परांजपे यांचा पराभव करायचा या ईर्ष्येनंच शिवसेना या मतदारसंघात उतरली आहे. शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख एकनाथ शिंदे यांनी आपल्या मुलालाच या लढाईत उतरवलं असल्यानं या मतदारसंघातील निवडणूक चुरशीची झाली आहे. सकाळी दहा वाजल्यापासूनच शिवसेना भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते उल्हासनगर येथील शिवाजी चौकात दाखल झाले होते. महिलाही मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. शिवसेनेचे पदाधिकारी, कल्याण डोंबिवलीच्या महापौर, उपमहापौर, शिवसेना भारतीय जनता पक्षाचे आमदार तसंच ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर महापालिकेचे इतर पदाधिकारी अशा मोठ्या लव्याजम्यासह या मिरवणुकीत डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी एका प्रचार रथाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रचार रथावर स्वार होऊन डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आपला विजय निश्चित असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.